Seven Habits of Highly Effective People या पुस्तकामध्ये स्टीफन आर कवी यांनी एकूण सात सवयी दिलेल्या आहेत. या सात सवयींमध्ये पाच नंबरची सवय आहे Seek first to be understand, then to be understood. या सवयीचे नाव काय आहे? Seek first to be understand, then to be understood. आपल्याला जीवनामध्ये जर हायली इफेक्टिव्ह व्हायचं असेल तर हायली अफेक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? तर आपल्याला Seek first to be understand, आपल्याला सर्वात अगोदर समजून घ्यावं लागणार आहे. कोणतीही गोष्ट आपल्याला अगोदर समजून घ्यावी लागणार आहे आणि त्यानंतर स्टीफन आर कवी सांगतात then to be understood, आणि त्यानंतर आपल्याला दुसऱ्यांना समजून द्यावी लागणार आहे. या जगामध्ये जर तुम्ही पाहिलं तर बरेच लोक आहे कोणतीही गोष्ट समजून घेत नाहीत, कोणतीही बाब समजून घेत नाही आणि समजून न घेताच हे दुसऱ्यांना समजून द्यायचा प्रयत्न करतात, दुसऱ्यांना समजून देतात. परंतु if you want to be highly effective in your life, you have to implement this habit, and this habit's name is seek first to be understand, then to be understood. आपल्याला जर हायली इफेक्टिव्ह व्हायचं असेल तर सर्वात अगोदर आपल्याला कोणतीही गोष्ट, कोणतीही बाब आपल्याला समजून घ्यावी लागणार आहे आणि समजून घेतल्यानंतर दुसऱ्याला समजून द्यावी लागणार आहे. यासाठी स्टीफन आर कवी यांनी काही उदाहरणे दिलेली आहेत. ही उदाहरणे कोणती आहेत पहा. Doctor diagnose before prescribe. आपण क्लिनिकमध्ये गेल्यानंतर डॉक्टर लगेच प्रिस्क्रिप्शन केव्हाही आपल्याला लिहून देत नाहीत. डॉक्टर सर्वात अगोदर आपली चौकशी करतात, चौकशी केल्यानंतर तपासतात, तपासल्यानंतर चांगलं समजून घेतात आणि समजून घेतल्यानंतर ते आपल्याला प्रिस्क्रिप्शन लिहून देतात. त्यानंतर दुसरं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे पहा, टीचर लर्न बिफोर टीच. शिक्षक असो, प्राध्यापक असो, विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या अगोदर हे अगोदर चांगलं शिकून घेतात. या ठिकाणी शिक्षक आणि प्राध्यापक यांची सर्वात महत्त्वाची पहिली क्रिया असते ही लर्नची क्रिया असते, म्हणजे शिकण्याची क्रिया असते. ते स्वतः अगोदर चांगलं शिकून घेतात आणि शिकून घेतल्यानंतर ते आपल्या विद्यार्थ्यांना शिकवतात. त्यानंतर त्यांनी तिसरं उदाहरण दिलेलं आहे पहा, इंजिनियर ब्लूप्रिंट बिफोर कन्स्ट्रक्शन. आपण इंजिनियरकडे गेल्यानंतर इंजिनियर आपल्याला सर्वात अगोदर ब्लूप्रिंट दाखवतात, जागा पाहतात, जागा पाहिल्यानंतर नकाशा पाहतात, नकाशा पाहिल्यानंतर त्या नकाशाचा आपल्याला योग्य ब्लूप्रिंट देतात, ब्लूप्रिंट बनवल्यानंतर ते बांधकामाला सुरुवात करतात. अशा प्रकारची ही उदाहरणे आहेत. मग स्टीफन आर कवी यांनी या ठिकाणी एक प्रश्न विचारला आहे पहा, why they do that before. हे सर्व लोक, डॉक्टर, टीचर, इंजिनियर, हे लोक हे सर्व का करतात?
हे सर्व का करतात? तर याच्या पाठीमागे सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे? हे लोक सर्वात अगोदर समजून घेतात आणि समजून घेतल्यानंतर दुसऱ्याला समजून देतात, दुसऱ्याला समजून सांगतात. आणि याचप्रमाणे आपल्याला सुद्धा करायचं आहे. आपल्याला जीवनामध्ये जर हायली इफेक्टिव्ह व्हायचं असेल तर कोणतीही गोष्ट, कोणतीही बाब आपल्याला अगोदर चांगली समजून घ्यावी लागणार आहे आणि समजून घेतल्यानंतर दुसऱ्याला आपल्याला समजून द्यायची आहे.